Durgadi किल्ल्यावर दोन्ही शिवसेनेचं घंटानाद आंदोलन सुरू झालेलं आहे. दुर्गाडी किल्ल्यावर जाण्यासाठी हे आंदोलन केलं जातंय. दरवर्षी हे आंदोलन केलं जातं. दोन्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी अडवलेलं आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा या ठिकाणी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर दुर्गाडी Kalyan मधील दुर्गाडी किल्ल्याच्या पायथ्याशी मुस्लिम समाज नमाज अदा करण्यासाठी एकत्र येत असतो आणि त्याच वेळेस शिवसेना देखील या ठिकाणी घंटानाद आंदोलन करत असते. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी आतिश भोईर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आतिश, दरवर्षी या ठिकाणी दुर्गाडी किल्ल्याच्या पायथ्याशी शिवसेना आंदोलन करत असते, यंदा देखील शिवसेनेचं हे घंटानाद आंदोलन सुरू झालंय.
नक्कीच गेल्या एकोणीसशे बहात्तर पासून आंदोलन जे आहे सुरू आहे. बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांनी हे आंदोलन जे आहे सुरू करण्यात आलेलं. त्रेपन्न वर्ष आहे अजूनही शिवसेनाकडनं आंदोलन करण्यात येते. दोन्ही जे गट आहेत ते आंदोलन करत आहे, uddhav thackeray गटाचे आणि त्याचप्रमाणे शिंदे गटाचे जे शिवसैनिक आहे ते दुर्गाडी किल्ल्याजवळ येतात. मात्र पोलीस जे आहे त्यांनी लाल चौकी इथे त्यांना अडवण्यात आलेलं आहे, त्यांना पुढे येऊन देत नाहीये. त्यांचं एकच म्हणणं आहे की दुर्गाडी किल्ला हा आहे, या दुर्गाडी किल्ल्यावरती आम्हाला देखील आज आरती करून द्या. मात्र तिथे Bakri Eid जी नमाज आहे ही एकाच वेळेला होते, त्यामुळे दोन्ही जे आहे आंदोलनकर्ते जे आहे शिवसैनिक जे आहेत ते त्यांना इथे पोलिसांनी अडवण्यात आलेलं आहे.
आतिश, या ठिकाणी पोलिसांचा कशा प्रकारे बंदोबस्त ठेवण्यात आलाय?
पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. एस आर पीची जी तुकडी आहे त्याचप्रमाणे स्थानिक पोलीस आहेत, डोंबिवली, Kalyan, त्याचबरोबर आजूबाजूची जे पोलीस जे आहे त्या मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. जॉईंट सीपी देखील इथे उपस्थित आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे कमीत कमी पाचशे पोलीस जे आहे ते लावण्यात आलेले आहे. कारण की पन्नास मिनिटाच्या अंतरावरती दुर्गाडी किल्ला आहे आणि तिथे जो नमाज जे आहे ते अदा केली जाते आणि दोन्ही शिवसेनेचे जे गट आहेत ते इथे आंदोलनासाठी येत असतात, घंटानाद करतात. मात्र पोलीस जे आहे त्यांना अडवत अडवलेलं आहे.
हो, नक्कीच, धन्यवाद आतिश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.